नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. 32 साईजचा 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण समोरचे भाग हुकलूक पट्टीसहित कसे जोडायचे ते पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत पाठीमागचा भाग कसा तयार करायचा ते. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे आपला पाठीमागचा भाग, ज्याची उंची आपण मोजून घेऊया. पाहू शकता 15 इंच उंची आहे आपल्या ह्या ब्लाऊजची. रुंद गळा आहे 2.5 इंच, डीप गळा आहे. शोल्डर आहे 3 इंच, ह्याचा मोंढा आहे 5.5 इंच आणि पूर्ण ब्लाऊजची रुंदी आहे 11 इंच. 8 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. हा पाठीमागचा भाग आपण आज तयार करणार आहोत. सर्वप्रथम आपण ह्याला taks टाकून घेऊया. taks टाकण्यासाठी आपला जो शोल्डर आहे तो उलट्या साईडने फोल्ड करायचा आणि शोल्डरचा मध्य काढून घ्यायचा. शोल्डरचा मध्य काढल्याच्या नंतर 4.5 ते 5 इंच अंतरावर आपल्याला taks टाकायचा. टक्सची रुंदी घ्यायची अर्धा ते 0.75 इंच आणि 5 इंचापर्यंत टक्सची उंची घ्यायची. 4.5-5 इंच उंची तुम्ही घेऊ शकता. 4.5 इंच या ठिकाणी आपण टक्सची उंची घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडचे taks मारणार आहोत. टक्सला 2 शिलाया करून घ्यायच्या, जेणेकरून taks उसवत नाही. ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा पण taks करून घेऊ. 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने शोल्डरचा मध्य काढून घ्यायचा आणि खालच्या साईडने अर्धा ते 0.75 इंच अंतरावर 4.5 इंच उंचीचा आपण taks टाकून घ्यायचा.
दोन्ही साईडचे taks आपण टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला आपले जे समोरचे भाग आहेत ते पाठीमागच्या भागाला जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडचे taks टाकून घेतलेले आहेत पाठीमागच्या भागाला. आता आपला जो समोरचे भाग आहेत आपण तयार केले होते कालच्या व्हिडिओमध्ये, ते आपण ह्या समोरच्या भागाला जोडणार आहोत. आपण आत्ता कमरपट्टी लावून घेऊया. कमरपट्टी लावण्यासाठी हा जो गळ्यातला कापड निघालेला आहे तो आपण वापरू. दोन्ही गळ्यामध्ये हा कापड निघालेला आहे, पाठीमागच्या आणि पुढच्या. त्याची आपण एक पट्टी तयार करून घेऊया. 1.5 ते 2 इंच अंतराची पट्टी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे, जास्त मोठी पट्टी घ्यायची नाही. अशा पद्धतीने आपण 1.5 ते 2 इंच अंतराची पट्टी या ठिकाणी करून घेतलेली आहे. पट्टीला फोल्ड करायचा अर्धा इंच आणि पूर्ण पट्टीला शिलाई करून घ्यायची. अर्धा इंच फोल्ड करून पूर्ण पट्टीला आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला आपल्या कमरेच्या साईडला जोडून घ्यायची पाठीमागच्या भागाला. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग टाकून घ्यायचा, उलटी बाजू खालच्या साईडने आणि या पद्धतीने दुमडलेला भाग वरच्या साईडने येऊ द्यायचा आणि ही पट्टी कमरेच्या साईडला जोडून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही पट्टी पूर्ण जोडून घेतलेली आहे. या ठिकाणी 1 इंच आपल्याला ही पट्टी कमी पडलेली आहे, पण आपला हा 1 इंच जो भाग आहे तो आपला मार्जिनचा भाग आहे, त्यामुळे ॲडजस्ट होऊन जातो. आता या पट्टीवरती दाब शिलाई करून घ्यायची. कमरेच्या साईडला दाब शिलाई पट्टीवर दिल्यामुळे कमरेच्या साईडला खूप छान फिनिशिंग येतं. आपण दाब शिलाई पूर्ण करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडला फोल्ड करायची. अशा पद्धतीने खालच्या साईडला पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती मध्यभागी शिलाई करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे ही पाठीला पट्टी लावण्याची. तुम्ही पण ह्याच पद्धतीने पाठीला दुमडपट्टी जी आहे ती लावू शकता. पूर्ण शिलाई पट्टीवरती करून घ्यायची.
अशा पद्धतीने पाठीमागचा पूर्ण भाग आपला तयार झालेला आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता या पट्टीला आपण मधातून तुरपाई करू शकतो. पाहू शकता अशा पद्धतीने पाठीमागचा पूर्ण भाग आपला तयार झालेला आहे. तर मग आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट करून सांगा. जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.